नानाच्या घरी मटणाची जत्रा होती, आपल्याला आमंत्रण सुद्धा नाही.
अरे आपण का कोणाला बोलित होतो, आपल्याला लोक आमंत्रण देतील.
म्हणतात तात्यानी मटण नेलंय पावशेर, चला त्याच्या घरी जाऊ.
हा चला चला चला.
पार नको नको झाली या मुर्द्यानी, पार येड्यावानी चालवलंय.
आप्पा, तुमची ती फालतू बडबड बंद करा आणि माझी लग्नाची तारीख धरा उद्याची उद्या.
अरे काय चाललंय?
अहो सरपंच, पोराचं लगीन ठरलंय.
अरे वा, मग तर चांगली गोष्ट आहे.
या भांगाराचं लग्न होणार आता.
ए आधी कोणाला बधीर म्हणतो तू?
अहो पण मी तिकडं समोर सांगितलं आंब्याचा बाग आहे आणि ते उद्या पाहायला येणार आहे. आता काय करू मी?
मी म्हणतो आपल्या घरात भाकरी नाही तर कशाला लोकांच्या पोरींचं वाटोळ करिता.
मी काय बावळट आहे का एवढा?
अहो सरपंच साहेब, तुमचा बाग दाखवला तर चालेल का त्यांना?
अरे लोक लगेच दोन मिनिटात काड्या करतील.
माझ्या एक स्कीम आहे, एक दिवसात तुम्हाला बाग लावून देतो आणि वर्षभरात फळ चालू.
हो, आम्ही काय बधीर बिधीर आहे काय?
तात्या तुम्हाला खोटं वाटत असेल तर माझ्यासोबत उरुळी कांचनला चला, तिथं माझ्या मित्राची नर्सरी आहे.
खरं काय? आणि मग चला ना सकाळची जाऊ पाहिलं आपण.
तात्या ही बघा कृष्णाई नर्सरी आहे, इथं तुम्ही म्हणता तसे रोप भेटतात.
सरपंच साहेब, चला आपण आंब्याच्या झाडे घेऊ.
तात्या, आता माग पुढे अजिबात बघू नका, या वर्षी लग्न झालंच पाहिजे.
अरे थांब, एवढा घायला नको येऊ.
अरे पण मला याच्यातलं तर काही कळत नाही.
त्याचं टेन्शन घेऊ नका, इथं फक्त झाडच भेटत नाहीत, हे बाग पण सेटअप करून देतात आणि त्याची निगा कशी राखायची याचं मार्गदर्शन बी भेटतंय.
अहो पण फळं कधी येते?
तात्या त्याचं टेन्शनच नाही, या वर्षी झाड लावलं का पुढच्या वर्षी फळ चालू.
कृष्णाई नर्सरी उरुळी कांचनचा नादच खोळा आहे.
अहो सरपंच साहेब, वाट कशाची बघा, आपण करा ना बुक, चला.
चला.